तर मी आलेले आहे राजारामपुरीमध्ये. तर राजारामपुरीमध्ये एक बघा हे दुकान आहे कल्याणी फूड्स. तर त्या दुकानामध्ये काय काय मिळतं, तर हे बघा इथं त्यांनी हा बोर्ड लावलेला आहे. आणि हे बघा इकडं बघा, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि परत आणि ही जी भाकरी आहे ही मक्याची भाकरी आहे. आणि अजून काय काय प्रसिद्ध आहे त्यांच्या दुकानामध्ये तर त्या सांगणार आहेत. बोला, तुमच्या इथं काय काय मिळतं ते पण सांगा.
आमच्या इथं सगळे सोलापुरी आयटम मिळतात. ही आपली सोलापुरी उकळीत कुटलेली शेंगदाणा चटणी आणि जशी सोलापूरची सुप्रसिद्ध असलेली ही काळा मसाला. हे आता हे सगळं हे काळा मसाला भाजी, आमटी, नॉनव्हेज कशातही वापरू शकतो आपण. हे सगळे आयटम आम्ही घरगुती घरात करते मी. हे सगळं विदाऊट केमिकल असलेले, म्हणजे घरात आपण घरगुती जे करतो तेच. आणि असे चार प्रकारचे भाकरे आहेत सोलापुरी स्पेशलचे. ही ज्वारी आहे, ही नाचणी आहे, ही मक्याची आहे, ही बाजरी आहे. असे चार प्रकारच्या भाकरी आहेत: ज्वारी, नाचणी, बाजरी, मका.
आणि इकडं पापड पण आहेत बघा, इकडं पापड आहेत,
पापड, सांडगे, पापड, शाबू नाही, ते ज्वारीची चिरमुरे.
हे बघा, हे इकडं ज्वारीचे चिरमुरे आहेत. हे बघा चिरमुरे, हे बघा. आणि इकडं पापड पण आहेत. हे बघा, त्या पत्ता पण सांगणार आहेत. आणि कुणाला जर घ्यायचं असेल तर त्यांनी ह्या दुकानामध्ये या.
कढीपत्त्याची चटणी हाय. हे बघा इकडे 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 कढीपत्ते.
घरगुती केलेली कढीपत्त्याची
हे बघा इकडं कढीपत्त्याची चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे, मेथकूट आहे, जे आपण तूप भात त्याबरोबर खातो ते मेथकूट पण आहे.
पुढं काय आहे?
आणि इकडं कांदा लसूण चटणी आहे, काळा मसाला,
काश्मीरी
इकडं जवस चटणी आहे, परत कारळ्याची चटणी आहे, कोरट्याची चटणी, आंबे हळद, लोणचं पण आहे.
लोणच्याचे प्रकार आहेत, कोरट्याचे
हे बघा इकडं लोणचं पण आहे. कसा कट आलाय बघा त्या लोणच्याला, लाल भडक असं लोणचं पण आहे.
कारल्याचं लोणचं आहे.
हे बघा इथं कारल्याचं लोणचं आहे, आंबा लोणचं आहे, लाल मिरचीचा ठेचा.
हे
वाव, ह्या मिरच्या बघा आपण घरी जाऊन तळायच्या, म्हणजे मीठ आणि दही घालून केलेल्या मिरच्या, हे फक्त घरी जाऊन तळायच्या.
तळलेल्या मिरच्या आहेत.
हे काय आहे? खाकरा. खाकरा आहे.
खाकरा पण आहे हे बघा. मॅडम पत्ता तेवढा सांगा तुमचा.
बाईचा पुतळा म्हणजे माऊली चौक, अय्यंगार बेकरी आहे इथं समोर, त्याच्या समोरच्या अपोजिट साईडला बघितलं ना, निर्मला टॉवर्स. हा,
हां, निर्मला टॉवर इथं.
माऊली चौक, अय्यंगार बेकरी समोर, तळघरा.
हां,
आणि हे प्रोडक्ट ॲमेझॉनवरती सुद्धा आहे.
हा, म्हणजे अमेझॉनवरती सुद्धा मिळतं त्यांच्याकडनं म्हणजे.
भाकरी, चटण्या वगैरे हे मिळतात.
म्हणजे ऑनलाईन पण आहे.
हो, ऑनलाईन पण स्विगीला आहे. स्विगीवरनं सुद्धा ऑर्डर करू शकता.
हां, तर त्यांनी छान अशी माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला. इथं रुपा मावशी पण आलेली आहे माझ्याबरोबर. आणि कुणाला खरेदी करायचं असेल तर त्यांनी पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावरती या आणि नक्की घरगुती म्हणजे पोटाला पण त्रास होणार नाही असे पदार्थ आहेत. हे बघा, बाजरीची कडक भाकरी, अस्सल घरगुती चव.
नंबर सांगू मला? त्यांचा नंबर, मोबाईल नंबर आहे 7385283012, म्हणजे 7385283012.
ह्या नंबरवरती कॉल करा.
आणि तुम्हाला घरपोच हवा असेल तर स्विगीवरनं ऑर्डर करू शकता किंवा ॲमेझॉनवरनं ऑर्डर करू शकता. बाहेरगावी जर असेल तर तुम्हाला घरपोच मिळून जाईल. आणि दुकानात येऊन भेटा, म्हणजे तुम्हाला अजून एक पदार्थ बघायला मिळेल.